तर मुख्यमंत्री गुरुवारी हिंगोलीत असणार आहेत, नाराज हेमंत पाटलांची समजूत काढणार आहेत. भाजपाची नाराजी कशी दूर होणार हा प्रश्न आहे. मात्र शिवसेनेचे बाबुराव कदम हे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरणार आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी, पाहूया.
हिंगोली लोकसभेच्या महायुतीतून आज बाबुराव कदम कोहळीकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. त्याच अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये आज उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी सभेचे देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. हिंगोली शहरातल्या गांधी चौक या ठिकाणी या सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभा ठिकाणी संपूर्ण नेते मंडळी आणि पदाधिकारी यांना बसण्यासाठी आसन देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच या सभा मंडपामध्ये खुर्च्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी चोख बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे. मागील काही दिवसापूर्वी हेमंत पाटील यांना उमेदवारी दाखल झाली होती, परंतु याच उमेदवारीवर काही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी यांनी अडीचशे ते तीनशे गाड्या घेऊन Mumbai ला वर्षा निवासावर गेले आणि मुख्यमंत्री यांना विनंती करण्यात आली होती की यांनाच उमेदवारी राहावी, परंतु आता या ठिकाणी बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर झाली असून आता त्यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे आणि साधारणतः अकरा ते बाराच्या दरम्यानमध्ये उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. परंतु या सभेच्या ठिकाणी जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आता कार्यकर्ते पदाधिकारी यांचे काय मनधरणी करतील आणि संपूर्ण मतदारांना काय आव्हान करणार आहेत हे देखील. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.